नमस्कार. अर्जुनला तर पक्का संशय असतो की मैनावती आणि पोपटराव हे सायलीचे आईवडील नाही आहेत, पण त्यांच्या विरोधात काहीतरी पुरावा भेटावा असा अर्जुन विचार करत असतो. तर इकडे आता पोपटराव आणि मैनावतीच्या वागण्यावरून आता सायलीला सुद्धा संशय निर्माण झालेला असतो की माझे कोणतेही गुण ह्या दोघांच्यात नाही आहेत, मग हे माझे आईवडील कसे काय होऊ शकतात? सायली आता तोच विचार करत असते आणि ती आता आपल्या बेडरूममध्ये येते. बेडरूममध्ये अर्जुन असतो. अर्जुनला सायली म्हणते, अहो मी काय म्हणते, मला असं वाटतंय हे पोपटराव आणि मैनावती माझे आईबाबा नाही आहेत, त्यांच्यामध्ये माझे असे कोणतेच गुण नाही आहेत. आता अर्जुन बोलतो, बरोबर आहे सायली, मलासुद्धा तेच वाटतंय, पोपटराव आणि मैनावती खोटं बोलत आहेत. आता मलासुद्धा ते का खोटं बोलत आहेत तेच शोधायचं आहे. आता सायली म्हणते, ठीक आहे, आपण एक काम करूया, मधुभाऊंना भेटायला जाऊया. त्यावेळी आता अर्जुन आणि सायली मधुभाऊंना भेटण्यासाठी खाली आलेले असतात. तेवढ्यात मैनावती आणि पोपटराव पुढे येतात आणि म्हणतात, थांब थांब सायली बेटा, कुठे चाललेस? सायली म्हणते, मधुभाऊंना भेटायला चालले. त्यावेळी मैनावती म्हणते, मलासुद्धा मधुभाऊंना भेटायचं आहे, चला तुम्ही हॉस्पिटलला जाताय ना, मी येते तुमच्यासोबत आणि मलासुद्धा त्यांना भेटून बोलायचं आहे. त्यांनी माझ्या मुलीला लहानाची मोठी केली, एवढे त्यांनी उपकार केले, त्यांचे आभार मानायचे आहेत. आता सायली, अर्जुन, पोपटराव आणि मैनावती हॉस्पिटलला यायला निघालेले असतात. आता हॉस्पिटलला चौघंही आतमध्ये येतात. इकडे मधुभाऊ हे झोपलेले असतात. आता सायली मधुभाऊंच्या समोर पोपटराव आणि मैनावतीला घेऊन येते. त्यावेळी मधुभाऊ हे पोपटराव आणि मैनावतीकडे बघतात. त्यावेळी सायली म्हणते, मधुभाऊ हे माझे आई वडील आहेत. हे ऐकताच मधुभाऊ लगेच तोंड दुसरीकडे फिरवतात. आता मधुभाऊने तोंड दुसरीकडे फिरवताच सायली विचार करू लागते, मधुभाऊ असं का वागतायत? त्यानंतर पोपटराव आणि मैनावती म्हणतात, मधुभाऊ तुमचे खूप आभार, तुम्ही आमच्या मुलीला लहानाचे मोठी केलीत, तुमचे खूप खूप आभार. आणि आता पोपटराव आणि मैनावती तिथना घरी निघून येतात. आता सायली मधुभाऊंना विचारते, मधुभाऊ असं तुम्ही तोंड का फिरवलं माझ्या आईवडिलांना बघून? त्यावेळी मधुभाऊ काहीच बोलत नसतात. सायली म्हणते, मधुभाऊ काय ते खरं सांगा ना, पोपटराव आणि मैनावती खरंच माझे आईबाबा आहेत का? तुम्हाला काय वाटतं? त्यावेळी मधुभाऊ हे डोळे मिचकावत असतात. आता सायली म्हणते, मधुभाऊ मला काहीतरी सिग्नल द्या, तुम्हाला काय वाटतं ते माझे खरंच आईवडील आहेत का? असतील तर तुम्ही डोळे मिचकवू नका आणि नसतील तर तुम्ही डोळे मिचकवा. आता सायली पुन्हा एकदा विचारते, मधुभाऊ काय ते सांगा ना. त्यावेळी मधुभाऊ डोळे मिचकवतात. आता सायलीला कळून चुकतं की मधुभाऊंना ते माझे आईवडील नाही आहेत हे कन्फर्म माहिती आहे. आता हे सगळं बघून सायली आणि अर्जुनला खूप राग येतो. सायली अर्जुनला म्हणते, चला लगेच आत्ताच्या आत्ता घरी चला. आणि घरी येताच सायली ही पोपटराव आणि मैनावतींना खूप ओरडते आणि म्हणते, तुम्ही का खोटं बोललात? तुम्ही माझे आईवडील नाही आहात. माझ्या मधुभाऊंनी मला खरं सांगितलेलं आहे, तुम्ही माझे आईवडील नाही आहात. खोटं का बोललात सांगा पटकन. आणि तुम्ही हे वागलात त्याबद्दल मी आता तुम्हाला पोलिसात देणार आहे.
ते ऐकताच आता मैनावती घाबरते. मैनावती सायलीचे पाय धरते आणि म्हणते, पोरी आम्हाला पोलिसात देऊ नको, अगं आम्ही गरीब आहोत आणि आम्हाला तुझ्यासारख्या मोठ्या घरात राहायला भेटतंय हे बघून आम्ही तुझे आई वडील आहोत हे मान्य केलं. आता हे ऐकून अर्जुन आणि सायलीला धक्का बसलेला असतो. पुढे काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.